नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलतोय जो हल्ली खूप वाढलाय, म्हणजे ही ऑनलाईन फसवणूक आणि त्यातल्या त्यात व्हॉट्सॲपवरून होणारी गुंतवणूक फसवणूक.
हो, आणि आपल्याकडे केस आहे. आंध्र प्रदेशातील एक खूप प्रतिष्ठित निवृत्त प्राध्यापक आहेत. ते या फसवणुकीला बळी पडले. मोठी रक्कम गेलीय त्यांची.
आज आपण हेच बघणार आहोत की हे घोटाळे कसे चालतात. फक्त टेक्नॉलॉजीचा भाग नाहीये हा, तर आपल्या मानसिकतेचा कसा फायदा घेतला जातो आणि अगदी हुशार अनुभवी लोकसुद्धा यात कसे अडकतात. चला जरा खोलवर बघूया हे प्रकरण. तर हे जे पीडित आहेत डॉक्टर एम पद्मनाभन मोनिसामी, ते JIPMER म्हणजे Jawaharlal Institute of Post Graduate Medical Education and Research, Puducherry, तिथले माजी संचालक आहेत. म्हणजे खूप मोठी व्यक्ती आणि फसवणूक झाली आहे जवळपास 2 कोटी रुपयांची.
सुरुवात कशी झाली आहे ह्याची? याची सुरुवात झाली एप्रिल महिन्यात. त्यांना काय झालं, एका व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये ॲड केलं गेलं. H10 Nuvama health group असं नाव होतं त्या ग्रुपचं. हा ग्रुप असं दाखवत होता की ते गुंतवणुकीवर खूप चांगले रिटर्न्स देतात. इथूनच सुरुवात झाली. म्हणजे बघायला गेलं तर व्हॉट्सॲपवर ग्रुप बनवणं सोपं आहे, संवाद खाजगी वाटतो, याचाच गैरफायदा घेतला जातो.
अच्छा, म्हणजे नुवामा हे नाव वापरलं त्यांनी. आणि डॉक्टर मोनिसामी यांची तर आधीपासून खऱ्या नुवामामध्ये, जी आधी एडलवाईस होती, गुंतवणूक होती. मग तर त्यांना हे नाव ओळखीचं वाटलं असणार आणि ग्रुप खरा वाटला असणार, बरोबर?
अगदी बरोबर. इथेच सगळा खेळ आहे. ते ओळखीचं नाव बघून आणि कदाचित ग्रुपवरची भाषा वगैरे व्यावसायिक वाटल्यामुळे त्यांना वाटलं असेल की हे खरं आहे. म्हणजे एक प्रकारचा, काय म्हणतात त्याला, Confirmation bias.
Correct.
Confirmation bias झाला असेल. त्यामुळे जास्त खोलात चौकशी केली नसेल त्यांनी. आणि मग कंगना नावाच्या एका महिलेने त्यांना पर्सनल मेसेज केला. म्हणाली की मी नुवामाची प्रतिनिधी आहे.
अच्छा, आणि तिने काय सांगितलं मग?
तिने त्यांना एका वेबसाईटची लिंक दिली. म्हणाली की या आमच्या वेबसाईटवर गुंतवणूक करा. अर्थात ती वेबसाईट पूर्णपणे बनावट होती, पण ती दिसायला अगदी खऱ्या नुवामाच्या वेबसाईटसारखी बनवली होती.
मग गुंतवणुकीची सुरुवात कशी झाली? म्हणजे एकदम मोठी रक्कम गुंतवली का सुरुवातीला?
नाही, सुरुवात अगदी लहान रकमेने केली. डॉक्टरांनी फक्त 10,000 रुपये गुंतवले आधी. आणि इथेच फसवे लोक हुशारी दाखवतात. त्यांना लगेच त्यांच्या त्या बनावट खात्यात 13,000 रुपये परत आल्याचं दाखवलं. म्हणजे 3,000चा फायदा. हा छोटासा फायदा दाखवून विश्वास जिंकला जातो.
हो ना, ही तर अगदी ठरलेली पद्धत आहे यांची. एकदा छोटा फायदा मिळाला की लोकांना खरं वाटायला लागतं. मग काय झालं पुढे? त्यांनी अजून पैसे टाकले?
हो, हा छोटा परतावा बघून त्यांचा विश्वास बसला. मग पुढच्या काही आठवड्यात त्यांनी हळूहळू मोठ्या रकमा टाकायला सुरुवात केली. मे महिन्याच्या शेवटपर्यंत त्यांनी तब्बल 1 कोटी 90 लाख रुपये त्या बनावट प्लॅटफॉर्मवर गुंतवले होते.
बापरे, 1 कोटी 90 लाख! आणि परतावा किती दाखवत होते त्यांच्या खात्यात?
अहो, त्यांच्या त्या बनावट खात्यात नफा दिसत होता तब्बल 35 कोटी रुपये.
ही एवढी मोठी रक्कम बघून कोणालाही वाटेल की आपली गुंतवणूक किती यशस्वी झालीय आणि याच आकड्यामुळे ते पूर्णपणे अडकले.
आणि मग जेव्हा त्यांनी पैसे काढायचा प्रयत्न केला असेल तेव्हा काय झालं? घोटाळा तेव्हाच उघड झाला असणार ना?
अगदी. जेव्हा त्यांनी यातून 5 कोटी रुपये काढायची रिक्वेस्ट टाकली, तेव्हा त्यांना एक नवीन अडथळा सांगितला गेला. त्यांना सांगितलं की तुम्हाला 32 लाख रुपये प्रोसेसिंग फी भरावी लागेल. नंतर थोडं कमी जास्त करून ती रक्कम काढायच्या रकमेच्या, म्हणजे 5 कोटींच्या 25%, म्हणजे 1.25 कोटी रुपये इतकी केली गेली.
अरे देवा, म्हणजे पैसे काढायला अजून पैसे मागत होते.
हो. तरीसुद्धा आपले इतके पैसे अडकले आहेत, ते परत मिळावेत म्हणून त्यांनी आणखी 7,90,000 रुपये भरले. पण पैसे काही मिळाले नाहीत. उलट त्यांना आशिष केहर नावाच्या एका दुसऱ्या तथाकथित वरिष्ठ अधिकाऱ्याशी बोलायला लावलं. पण त्यानेही फक्त वेळ काढूपणा केला. सतत टाळाटाळ, नवीन मागण्या, यामुळे शेवटी त्यांना संशय आला आणि मग 18 जूनला त्यांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवली.
खरंच खूप धक्कादायक आहे हे सगळं. यावरून सायबर तज्ज्ञ काय सांगतात? म्हणजे हा धोका किती मोठा आहे?
सायबर तज्ज्ञ सांगतायत की हा प्रकार खूप वाढतोय. व्हॉट्सॲप, टेलिग्राम यांसारख्या ॲप्सवरून मोठ्या आणि खऱ्या कंपन्यांची नावं वापरून लोकांना फसवलं जातंय. आणि यात फक्त आर्थिक नुकसान होत नाही, लोकांचा विश्वास जातो. आणि हे बघा, हे फक्त कमी शिकलेल्या लोकांसोबत होतं असं नाहीये. डॉक्टर मुनिसामींसारखे उच्चशिक्षित अनुभवी लोकसुद्धा याचे बळी ठरतायत.
म्हणजे फक्त सावध रहा असं म्हणून भागत नाहीये आता.
हो ना. पोलीस आणि सायबर सुरक्षावाले नेहमी सांगतात की अनोळखी ग्रुप्स किंवा लोकांनी पाठवलेल्या गुंतवणुकीच्या ऑफर्सवर विश्वास ठेवू नका. कोणतीही गुंतवणूक करण्याआधी कंपनीच्या अधिकृत वेबसाईटवरून सेबी रजिस्टर्ड सल्लागारांकडून खात्री करा. ती जुनी म्हण आहे ना, जर एखादी गोष्ट खरी वाटण्यासारखी नसेल तर ती बहुधा खोटीच असते, हे इथे अगदी लागू होतं.
खरंय. पण या केसमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होतीये की हे घोटाळे फक्त पैशापुरते मर्यादित नाहीयेत, ते आपल्या भावनांशी, आपल्या मानसिकतेशी खेळतात.
नक्कीच. यालाच सोशल इंजिनिअरिंग म्हणतात. खरी ओळख भासवणं, ओळखीची नावं वापरणं, सुरुवातीला छोटा फायदा देऊन विश्वास जिंकणं. एकदा का विश्वास बसला की मग मोठी फसवणूक करणं सोपं जातं त्यांना.
हे सगळं ऐकून माझ्या मनात एक प्रश्न येतोय. आता या ऑनलाईन जगात खरी आणि खोटी ओळख इतकी सहज बनवता येते, म्हणजे बघा, बनावटी वेबसाईट, ग्रुपचं नाव, अगदी बोलण्याची व्यावसायिक पद्धती, सगळं खरं वाटू शकतं. मग अशावेळी एखादी गोष्ट आपल्याला थोडी जरी ओळखीची वाटली तरीसुद्धा अजून खोलात जाऊन संशय घेण्याची, खात्री करण्याची सवय आपण कशी लावायची? म्हणजे वरवरचे डिटेल्स तपासण्यापलीकडे आपण स्वतः अजून काय तपासू शकतो, जेणेकरून आपण अशा भावनिक आणि मानसिक फसवणुकीपासून वाचू शकू? हा विचार करायला लावणारा प्रश्न.